मी एका विठ्ठलाच्याच अल्बमसाठी खूप वर्षापूर्वी पंढरपूरला गेलो होतो. माझं गाव अकलूज, म्हणजे विठ्ठलाच्या मंदिरापासून 40 किलोमीटर अंतरावरचं. आणि अल्बमच्या शूटिंगच्या निमित्तानं मी गेलो असताना सकाळी 6चा कॉल टाईम होता. सूर्योदयाच्या वेळी ते गाण्याचं शूट चंद्रभागेच्या तीरावरती आणि होडीमध्ये होणार होतं. म्हणून मी 5:45 वाजता नामदेव पायरीपाशी उभा होतो आणि सहज माझ्या मनात विचार आला की विठ्ठलाचं दर्शन व्हावं. पण पटकन विठ्ठलाचं दर्शन होणं शक्य नव्हतं असं मला कुठंतरी मनोमन वाटत होतं. पण मनात एक भावना होती की विठ्ठलाला भेटावं, विठ्ठलाचं दर्शन करावं आणि असा विचार करत होतो. पण नंतर असं मनात आलं की बाबा शूटिंगला आपल्यामुळं उशीर होऊ नये म्हणून मी नामदेव पायरीच्या तिथंच उभा होतो. तेवढ्यात एका सिक्युरिटी गार्डने किंवा तिथल्या वॉचमनने मला हाक मारली आणि मला म्हटलं की अहो चला पटकन, मंदिर बंद होणार आहे, पटकन दर्शन घ्या. आणि कसलाही विचार न करता मी नामदेव पायरीच्या तिथून विठ्ठलाच्या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत शिरलो आणि खोटं वाटेल पण मी मोजून 5व्या सेकंदाला विठ्ठलाच्या पायावर डोकं टेकवत होतो आणि इतकं समाधान भरून पावलं होतं मला की त्यावेळी मला ह्या ओळी आठवल्या की भेटी लागे जेव्हा लागलीसी आस. आणि खरंच मला भेट घ्यायची होती, ती आस लागली होती आणि ती आस पांडुरंगाने पूर्ण केली. मोजून 5 मिनिटात मी दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो. संत सखूची अवीट भक्तिगाथा नवी मालिका सखा माझा पांडुरंग उद्यापासून सायंकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर. नक्की पहा.